करवीर तालुक्यातील सरनोबतवाडीमध्ये अपुरा आणि अनियमित पाणीपुरवठा होतोय, त्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. पाणीपुरवठा सुरळीत करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असं निवेदन सरपंच शुभांगी अडसूळ यांना देण्यात आलं. सरनोबतवाडीमध्ये नियमित पाणीपुरवठा होत नाही, शिवाय कमी दाबानं पाणी येतं. ऐन यात्रेच्या काळातही पुरेसा पाणीपुरवठा झाला नाही. गेले वर्षभर सरनोबतवाडीमध्ये पाण्याची समस्या आहे. 10 ते 15 दिवसातून एकदा पाणी येत असल्यानं नागरिक वैतागले आहेत. अशा परिस्थितीत पाणीपुरवठा सुरळीत आणि नियमित व्हावा, या मागणीचं निवेदन सरपंच शुभांगी अडसूळ यांना देण्यात आलं. ग्रामपंचायतीचा निषेध नोंदवत ग्रामस्थांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या. एकीकडं कडाक्याचा उन्हाळा आहे, बोरिंगमधील पाणी गळती कमी झाली आहे, अशावेळी ग्रामपंचायतीनं पुरेसं पाणी दिलं नाही तर जगायचं कसं, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला. अखेर सरपंच शुभांगी अडसूळ यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून नियमित पाणीपुरवठा करून घेऊ असं आश्वासन ग्रामस्थांना दिलं. यावेळी विजय भोसले, सविता माने, सुनीता माने, अश्विनी कांबळे, गौतमी कांबळे, पूजा कांबळे, विश्वास पोवार, युवराज माने, महादेव माने, आशिष माने यांच्यासह महिला, ग्रामस्थ उपस्थित होते.